निफाड तालुका संपर्क सुरळकर तर पिंपळगाव महिला गांगुरडे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया अटवले गट निफाड तालुका संपर्क प्रमुख पदी चंदनभाऊ सुरळकर आणि महिला आघाडीच्या पिंपळगाव बसवंत शहर अध्यक्षपदी दुर्गाताई रवींद्र गांगुर्डे यांची पाच जून रोजी निवड करण्यात आली आहे उत्तर महाराष्ट्र प्रमुख तथा जिल्हा अध्यक्ष प्रकाशजी लोंडे साहेब यांच्या हस्ते नवनियुक्त पदाधिकाऱ्यांना नियुक्तीपत्र देण्यात आले यावेळी ग्रामीण जिल्हा अध्यक्ष विनोद भाऊ जाधव पीएल ग्रुप संस्थापक अध्यक्ष भूषणभाई लोंढे जिल्हा कार्याध्यक्ष प्रदीप नाना गांगुर्डे जिल्हा सल्लागार अशोकराव गांगुर्डे जिल्हा संपर्क प्रमुख समाधान जगताप पिंपळगाव बसवंत शहराध्यक्ष सुदेश गांगुर्डे दीपक मोरे करण साळवे आदी पदाधिकारी उपस्थित होते तालुका अध्यक्ष विनोद शिंदे यांनी माध्यमांसोबत बोलताना सांगितले की निपाड तालुक्यात गतिमान पद्धतीने लक्ष वाढीसाठी प्रयत्न असून लवकरच तालुका मेळावा घेऊन नवीन नियुक्त्या करण्यात येणार आहेत यावेळी नवनियुक्त पदाधिकाऱ्यांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला न्यूज पॉइंट मराठी बसवंत पिंपळगाव रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या निफाड तालुका संपर्क प्रमुखपदी युवक नेते चंदनभाऊ सुरळकर त्याचप्रमाणे पिंपळगाव बसवंत रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया महिला आघाडीच्या शहराध्यक्षपदी दुर्गाताई रवींद्र गांगुर्डे यांची निवड करण्यात आली आणि त्यांच्या या निवडनियुक्तीचं पत्र उत्तर महाराष्ट्राचे प्रमुख आणि जिल्हाध्यक्ष आदरणीय प्रकाशजी लोंडे साहेब यांच्या हस्ते देण्यात आले आणि ह्या निवड प्रसंगी ग्रामीण जिल्हाध्यक्ष भाऊ जाधव भूषणभाई लोंडे अशोक भाऊ गांगुर्डे शहराध्यक्ष सुदेश गांगुर्डे करन साळवे अत्यंत खेळीमिणीच्या वाते वातावरणात ही निवड पार पाडली निफाड विनोद विनोदभाऊ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली गतिमान पद्धतीने निफाड तालुक्यामध्ये रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या इंडिया या पक्षाची बांधणी गाव तिथं शाखा या नियमाप्रमाणे आमची प्रक्रिया चालू आहे